आमचे जिल्हा उपाध्यक्ष नंदकुमार लादे, आमचे याच मोडणीमध्ये काम करत असलेले ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी म्हणून आज बांधकाम कामगार संघटनेचे तालुका अध्यक्ष संजीव शिंदे, त्यांचे दुसरे सहकारी आपल्याबरोबरच आपल्या विचाराबरोबर काम करत असलेले ग्रामपंचायत सदस्य अमर ओहोळ, धीरज नाईक, त्यांचे संजीव शिंदेचे वडील सुरेंद्रजी शिंदे आणि उपस्थित सर्व मोडलिंब परिसरातील माझे विद्यार्थी गौतम मोहोळ सुद्धा मला समोर पुढे दिसते की मी काय माझे सगळे हे विद्यार्थीच आहेत बऱ्यापैकी सगळे, आणि उपस्थित सर्व मोडलिंब आणि मोडलिंब परिसरातील सर्व बंधू आणि बंधू भगिनींनो, विजयजी परबत साहेब, आज लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्ताने सदाभाऊ आज मोडलिंबमध्ये आलेले आहेत. आपण लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने प्रचार करत असताना जे आपलं जे मत आपण देणार आहोत ते भारतीय जनता पार्टीला मत देत असताना आपण आपल्या विकासाला मत द्यायचं आहे, रणजितसिंह नाईक निंबाळकरांना मत द्यायचं आहे आणि आपलं मत जे हे महत्त्वाचं मत आहे ते आपले देशाचे कणखर पंतप्रधान की ज्यांनी 10 वर्ष अतिशय यशस्वीपणे पंतप्रधान पद भूषवलेलं आहे ते नरेंद्र मोदींना आपल्याला मत द्यायचं आहे. आणि त्याच प्रचाराच्या निमित्तानं भाऊ स्वतः आज आपण रयत क्रांती संघटनेच्या वतीनं या तालुक्यामध्ये प्रचार दौरा लावून आम्ही काम करत आहोत. भाऊ मागच्या एक 4 महिन्यापूर्वी नरेंद्र मोदी साहेबांच्या संकल्पनेतून की केंद्र शासनाचे जेवढे सगळे केंद्र सरकारमधील मंत्री महोदय आहेत त्यांनी ग्रामीण भागात जाऊन गावगाडा समजून घ्यावा या अनुषंगाने प्रत्येक कुटुंबापर्यंत आपला मंत्री पोहोचला पाहिजे ही भूमिका मोदी साहेबांनी ठेवलेली होती. आणि त्या अनुषंगाने खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आपले केंद्रीय गृहराज्यमंत्री अजयजी मिश्रा साहेब स्वतः इथं या परिसरामध्ये मोडनिंबमध्ये येऊन आज आपण जिथं बसलेलो आहे तिथं त्यांच्या मोडलिंबकरांबरोबर त्यांनी स्नेहभोजन घेतलेलं आहे. की शेवटी भारतीय जनता पक्ष जो आहे तो जे विस्थापित नेतृत्व आहे की सर्वसामान्य नेतृत्वाला चालना द्यायचं जर काम कोणी केलं असलं ते भारतीय जनता पार्टीनं केलेलं आहे. याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्याचं कारण काय की 2014च्या अगोदर गेले 4 वर्ष की 2008-9 ते 14 पर्यंत जर कालावधी आपण बघितला की शेतकऱ्यांवर जो या ऊस पट्ट्यात जो अन्याय होत होता त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी, कारखानदारांना जाब विचारण्यासाठी सदाभाऊ स्वतः इथं या माढा मतदारसंघात आले आणि या कोल्हापूरवरून सोलापूर जिल्ह्यात एक कारखानदारांच्या विरोधात सगळ्या शेतकऱ्यांना जागृत करायचं काम सदाभाऊंच्या माध्यमातून झालं. आणि त्यावेळेस निवडणूक सदाभाऊंनी अशीच मोठी निवडणूक लोकसभेची निवडणूक लढवली आणि सदाभाऊंना आपण सर्वसामान्य सगळ्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी की नेते एकीकडे होते आणि गावगाड्यातला सर्व शेतकरी, सर्वसामान्य माणसं, सर्वसामान्य जनता ही सदाभाऊंच्या कामावर खुश होऊन सदाभाऊंबरोबर होती. त्यावेळेस आपल्याला जवळजवळ 4.75 लाख मतं या माढा लोकसभा निवडणुकीमध्ये मिळालेली होती. आणि त्याच अनुषंगाने पुढे भविष्यात सदाभाऊंना त्या दरम्यानच्या पिरियडमध्ये आमदारकी मिळाली, मंत्रीपद मिळालं आणि मंत्रिपदाच्या कालावधीचा जो काही कालावधी आहे त्या माध्यमातून माझ्या माध्यमातून या मोडलिंब परिसरामध्ये एक बांधकाम कामगारांची सर्वसामान्य कुटुंबांना आम्ही काहीतरी देणं लागतो ही भूमिका घेऊन एक शासनाच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी या मोडलिंब परिसरामध्ये जवळजवळ 3 ते 4 हजार बांधकाम कामगारांना आम्ही पूर्णपणे त्यांची कार्ड काढून दिली. बांधकाम कामगारांच्या पेट्या, त्यांचा व्यवसाय या संदर्भात आम्ही सातत्यानं शासकीय योजना त्यांच्या दारापर्यंत आणून पोहोचवण्याची भूमिका आम्ही संजीव शिंदे असतील, अमर मोहोळ असेल यांच्या माध्यमातून झाली. आणि त्याच माध्यमातून मी मुख्यमंत्री सहायता निधीतून सुद्धा भाऊंच्या माध्यमातून इथल्या मोडलिंब परिसरामध्ये.